दिवाळी झाली, धनत्रयोदशीला अनेकांनी सोनं चांदी खरेदी केली तेव्हा भाव अक्षरशः गगनाला भिडले होते. सोनं सव्वा लाखांच्या पुढे तर चांदी दीड लाखांवर. पण आता दिवाळी संपते न संपते तोच सोनं आणि चांदीचे भाव अचानक गडगडायला लागलेत. यामुळे ज्यांनी नुकतंच महागडं सोनं चांदी घेतली त्यांचं नुकसान होणार का आणि हे भाव उतरण्यामागे नेमकं कारण काय, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहताय आवाज मराठी. तर भाव उतरण्यामागचं पहिलं आणि मोठं कारण आहे प्रॉफिट बुकिंग. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ज्या हुशार लोकांनी किंवा मोठ्या गुंतवणूकदारांनी सोनं चांदी स्वस्त असताना खरेदी करून ठेवलं होतं त्यांनी दिवाळीच्या मुहूर्तावर वाढलेल्या भावाचा फायदा घेतला आणि धडाधड विक्री सुरू केली. जेव्हा बाजारात विक्री वाढते तेव्हा आपोआप भाव खाली येतात. दिवाळी मुहूर्त साधून नफा कमवण्याची ही मोठी खेळी आहे. दुसरं कारण थोडं जागतिक आहे. सोनं आणि चांदीला सुरक्षित गुंतवणूक मानलं जातं. म्हणजे जगात जेव्हा युद्ध किंवा तणावाची परिस्थिती असते तेव्हा लोक घाबरून सोनं चांदी खरेदी करतात आणि भाव वाढतात. पण सध्या जगात विशेषतः मध्य पूर्वेतील तणाव थोडा कमी झाल्यासारखं वाटतंय. त्यामुळे लोकांची भीती कमी झाली आणि सोनं चांदी विकून ते इतर ठिकाणी पैसे गुंतवत आहेत. भीती कमी, मागणी कमी, म्हणून भावही कमी. तिसरं कारण आहे अमेरिकन डॉलर. आंतरराष्ट्रीय बाजारात सोनं चांदी डॉलरमध्ये खरेदी विक्री केली जाते. जेव्हा डॉलर मजबूत होतो तेव्हा भारतीयांसारख्या इतर चलन वापरणाऱ्या लोकांना सोनं खरेदी करणं महाग पडतं. त्यामुळे मागणी कमी होते आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सोनं चांदीचे भाव उतरतात. सध्या डॉलर थोडा मजबूत झालाय, त्यामुळेही भाव कमी झालेत. आणि चौथं कारण अगदी साधं आहे. दिवाळी आणि धनत्रयोदशी सारखे मोठे खरेदीचे सण आता संपले आहेत. त्यामुळे बाजारातही जी जोरदार मागणी होती ती आता थोडी थंडावली आहे. मागणी कमी झाली की भाव थोडे खाली येतात. तर ही आहेत सोनं चांदीचे भाव दिवाळीनंतर खाली येण्यामागची मुख्य कारणं. मग आता प्रश्न उरतो की हे भाव अजून खाली येतील की पुन्हा वाढतील? तर बघा, बाजार खूप अस्थिर असतो, त्यामुळे तज्ज्ञांच्या मते ही घसरण तात्पुरती असू शकते किंवा एक मोठा बदलही असू शकतो. त्यामुळे गुंतवणूक करताना नेहमी सावधगिरी बाळगा. यावर तुम्हाला काय वाटतं? तुम्ही देखील दिवाळीत सोनं चांदी खरेदी केली आहे का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.